तुमचा बा सत्कार करायचा होता आम्हाला.
कसं काय?
सत्कार या साहेबांनी
कसं काय?
गणेश चतुर्थीच्या दिवशी लोकांना इकडे कामावर बोलवलं, स्वतः इथे हजर नाही राहिले आणि हिंदू लोकांना जे आपले गणपती प्रेमी आहे त्यांना गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही इथे डांबून ठेवलं, या कंत्राटी कामगारांना इथे डांबून ठेवलं, त्याच्याकरता तुमचा सत्कार घ्या.
हा. हो. स्वतः हजर नव्हतो मी, गेलो होतो पालकमंत्री साहेबाकडे. डांबून ठेवण्याचा प्रश्न नाही.
काय वाजवा रे, तुम्ही इतके कार्यकुशल आहात, तुम्ही इतके कार्यकुशल की तुम्ही सुट्टीच्या दिवशी पण आदेश काढून मस्तपैकी लोकांना कामाला, म्हणजे मला एकदम आवडलं, तुम्ही इतके टॅलेंटेड आहे, वा वा वा,
मी स्वतः इकडे हो. अरे मी साहेब एसटीचा कार्यकर्ता.
मजा आली मला, इतके टॅलेंटेड आहे तुम्ही. गणेश चतुर्थीचा सण ज्याला आता काय दिलेला आहे आपण, गणेश उत्सव हा राज्य उत्सव झाला आता, हे माहिती आहे का तुम्हाला?
काय? बरोबर. हो.
मग इथे लिहिलंय, सहसंचालक इतर मागास बहुजन कल्याण नागपूर या कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांना कळवण्यात येते की दिनांक 27/8/2025 रोजी कार्यालय सुरू ठेवण्यात येते आहे. का बरं सुरू ठेवण्यात येते, त्याचं कारण लिहिलंय का तुम्ही त्याच्यात?
नाही, त्यांना असाच तोंडी सांगितला होता.
नाही लिहिलं. तोंडी? अरे काय महाराष्ट्र शासनाचं आहे कार्यालय, तोंडी होणार आहे का?
सरकारी कामं अशी होतात तोंडी.
म्हणून मग लेखी दिला.
तरी सर्व कर्मचाऱ्यांनी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहावे, गैरहजर असणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
सरकारी काम तोंडी होतात.
काय कारवाई केली तुम्ही स्वतःवर ते सांगा आता.
अरे मी स्वतः जाऊन आलो साहेब.
नाही ना, तुम्हाला स्वतःवर काय गोष्ट करता, मी तुमचं RTI टाकेल, मुवमेंट रजिस्टर बोलवील, तू इकडलं CCTV बोलवील, तुम्ही आलेच नाही म्हणजे किती वाजता आले तुम्ही?
बोलू शकता, बोलवा ना. मी आलो ऑफिसला, मी ऑफिसला आलो, नंतर साहेबाकडे गेलो.
किती वाजता आले? किती वाजता आले ते सांगा ना तुम्ही.
साहेबाची डेट घ्यायची होती मला.
बरं, साहेबाची डेट तुम्ही कोणती आहे, किती वाजता आले होते तुम्ही सांगा फक्त ऑफिसला. हा, किती वाजताची ड्युटी आहे तुमची?
इथं मी 12 वाजता आलो होतो. 10:30. तशी ड्युटी नाही आहे, काल ऑफिस ठेवला होता.
अच्छा, म्हणजे ड्युटीच नाही करत तुम्ही?
ड्युटी करतो ना.
हा हा, मग तुमच्याकरता स्पेशल काही प्रोव्हिजन गव्हर्नमेंटने केली आहे का म्हणून तुम्ही 12 वाजता आले?
तसं नाही, मला साहेबाकडे जायचं होता ना डेट घ्यायला. हो.
तर इकडला कंत्राटी याला त्रास देण्यात आला, त्याला नोकरीवरनं काढण्यात आलं, त्याचा पगार नाही मिळाला आणि पूर्ण पगार नाही मिळाला ना, तर माझं नाव राहुल पांडे आहे, ठीक आहे, लक्षात ठेवाली गोष्ट.
हो. ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही.
कोणालाही कोणाचंही इथे जर हरासमेंट झालं तर ते चांगलं नाही होणार.
हा.
मग स्वतःवरती कारवाई करा आधी, कारण तुम्ही 12:30 आले, आता तुम्ही कबूल केलं, तुम्ही त्याच्यानंतर तिकडून चालले गेले घरी, तेही कबूल केलं, तर स्वतःवर तुम्ही काय कारवाई करताय आता मला सांगा.
तुम्हाला ठीक आहे जी, हो हो.
आपलं स्पष्टीकरण मला लवकरात लवकर द्यावे आपण, ही माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला.